जर्मनीत IT फील्डमध्ये जॉब्स आहेत का? IT जॉबसाठी कुठे अप्लाय करायचं? त्यासाठी जर्मन भाषेची अट असते का? असलीच तर कुठल्या लेवलपर्यंत जर्मन शिकावी लागेल? जर्मनीत जॉब सिक्युरिटी आहे का? जॉब गेला तर काय करायचं? आजच्या व्हिडिओत या प्रश्नांची उत्तरं देते. जॉब इंटरव्ह्यूसाठी काय करायचं? जॉब करायला सुरुवात केल्यानंतर काय करायचं? काय लक्षात ठेवायचं? यासाठी काही टिप्स देखील देते. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी जे ह्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत आहेत त्यांच्यासाठी चॅनलची आणि माझी एक छोटीशी ओळख. मी Tejal Raut, मूळ मुंबईकर. गेल्या 10 वर्षांपासून जर्मनीत राहते, IT फील्डमध्ये काम करते. Through My Eyes by Tejal Raut ह्या यूट्यूब चॅनलवर इथल्या इथे घडणाऱ्या इंटरेस्टिंग टॉपिक्सवर व्हिडिओज बनवते. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असल्यास या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न मला कमेंट्समधून कळवा. Thank you. तर जर्मनीत IT फील्डमध्ये जॉब्स आहेत का? आहेत. In fact, the information technology profession is one of the bottleneck professions in Germany, meaning there are more jobs in IT than the skilled people in IT in Germany. त्यामुळे इतर देशातल्या IT skills, experience असलेल्या लोकांना इथे IT मध्ये जॉब करण्याची चांगली संधी आहे. There is a website called Make It in Germany. Link डिस्क्रिप्शनमध्ये देते. ही वेबसाईट जर्मनीत काम करण्यासाठी, शिकण्यासाठी, मायग्रेट होण्यासाठी लागणाऱ्या माहितीसाठी, सपोर्टसाठी जर्मन फेडरल गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्यात जर्मनीत कोणते प्रोफेशन्स इन डिमांड आहेत त्याची यादी दिली आहे. त्यात IT देखील आहे. बाकीच्या प्रोफेशन्सबद्दल पुढल्या व्हिडिओत माहिती देण्याचा प्रयत्न करेन. IT जॉबसाठी कुठे अप्लाय करायचं? अनेक जॉब पोर्टल्स आहेत जिथे अवेलेबल जॉब ऑपॉर्च्युनिटी शोधता येतील. For example, Make It in Germany, the website I just spoke about. वेबसाईटवर गेल्यावर वर्किंग इन जर्मनीचा टॅब दिसेल. त्याखाली टू the job लिस्टिंगवर क्लिक करा. इथे वेगवेगळे कीवर्ड्स वापरून, for example job title, skills, company name etcetera, job search narrow down करता येईल. दुसरं, लिंक्डइनवर. लिंक्डइनवर तुमची प्रोफाईल अपडेटेड असल्यास जॉब सर्च सोपा होतो. तुमच्या प्रोफाईलच्या पेजवर जॉबचा आयकन आहे, ज्यावर क्लिक केल्यावर तुमच्या प्रोफाईलला मॅच करणारे जॉब्स लिंक्डइन प्रॉम्प्ट करतं. वर उजव्या बाजूला टायटल, स्किल, कंपनी, लोकेशन, ज्यात स्टेट किंवा सिटी टाकून जॉब सर्च नॅरो डाऊन करता येतो. जॉब सर्च करत असाल आणि लिंक्डइन वापरून जॉब शोधायचा नसल्यास देखील लिंक्डइनवर तुमची प्रोफाईल अपडेटेड असणं गरजेचं आहे. खास करून जर्मनीत जॉबसाठी अप्लाय करत असल्यास अनेक कंपनीज लिंक्डइन किंवा झिंगवरच्या तुमच्या प्रोफाईलची लिंक मागतात. Xing is a social platform just like LinkedIn for business professionals, but it is more popular in German speaking countries. झिंगवर profile असायलाच हवी असं नाही, पण लिंक्डइनवर असल्यास ती नक्की अपडेटेड ठेवा.
तुम्ही सध्या काम करत असलेल्या किंवा पूर्वी काम केलेल्या ऑर्गनायझेशन्समधल्या तुमच्या बॉसेसचे किंवा सहकाऱ्यांचे किंवा क्लायंटचे रेकमेंडेशन तुमच्या प्रोफाईलवर असल्यास तुमच्या सीव्हीला वेटेज मिळतं. Keeping an up to date profile on LinkedIn not only authenticates your CV but also at times helps in getting a job via reference because it is a well connected business community. Job search करण्याची तिसरी जागा Stepstone.de. Stepstone.de is Germany's one of the leading job portals where companies post their job openings and the job seekers can search and apply for the same. या वेबसाईटवरचा ऑनलाईन टूल वापरून तुम्ही जर्मनीत चालणाऱ्या रेझ्युमे फॉर्मॅटमध्ये स्वतःचा रेझ्युमे बनवून घेऊ शकता. जर्मनीत कुठल्या फॉर्मॅटमध्ये CV बनवतात आणि तो हे ऑनलाईन टूल वापरून कसा बनवायचा ह्यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवला होता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. स्टेपस्टोनची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचबरोबर Indeed, Arbeitsnow, Jobvector या वेबसाईट्स किंवा जॉब पोर्टल्सवर तुम्ही जर्मनीत IT job शोधू शकता. यापैकी Jobvector portal focuses on engineering, IT, medicine and science professions. या सगळ्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर्मनीत जॉब करण्यासाठी जर्मन भाषा येण्याची अट असते का? या प्रश्नाचा एका शब्दात उत्तर म्हणजे depends. It depends on both the role and the type of organization you are applying for. Me IT क्षेत्रात SAP technology फील्डमध्ये काम करते. माझ्या फील्डमधलं उदाहरण देऊन एक्सप्लेन करते. SAP फील्डमध्ये तुम्ही एक्सेंचर, IBM, Deloitte सारख्या कन्सल्टिंग कंपनीसोबत काम करू शकता किंवा एखादा इन हाऊस रोल करू शकता. कन्सल्टिंग कंपनीज बरोबर काम करणं म्हणजे त्या कंपनीला ज्या कंपनीकडून प्रोजेक्ट मिळेल तिथे काम करणं. त्यामुळे जरी तुमचं कॉन्ट्रॅक्ट असलेली कन्सल्टिंग कंपनी जर्मनीत असली तरी प्रोजेक्ट दरम्यान इंटरनॅशनल क्लायंटसोबत काम करावं लागतं आणि क्लायंट नॉन जर्मन स्पीकिंग असल्यास प्रोजेक्ट लँग्वेज जर्मन नसून इंग्लिश असते. म्हणून कन्सल्टिंग कंपनीजमध्ये जॉबसाठी अप्लाय करत असल्यास तुम्हाला जर्मन भाषा येत नसल्यासही जॉब मिळायचे चान्सेस असतात. अर्थात कन्सल्टिंग कंपनीत जॉब मिळतोय म्हणून इंग्लिश स्पीकिंग प्रोजेक्ट मिळेलच असं नाही. त्यामुळे तुम्हाला किमान जर्मन शिकण्याची तयारी आहे हे दाखवावं लागतं. बरेच एम्प्लॉयर्स आपल्या जर्मन न येणाऱ्या एम्प्लॉईसाठी जर्मन ट्रेनिंगची व्यवस्था करतात किंवा जर्मन कोर्सेस स्पॉन्सर करतात. ते करण्याची मात्र तुमची तयारी हवी. इन हाऊस रोल म्हणजे एखाद्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस कंपनीत त्यांच्या इन हाऊस IT टीमचा भाग असणं. यातही दोन प्रकार असतात. एक म्हणजे त्या कंपनीतल्या SAP प्रोसेसेसना सपोर्ट करणं. ह्यात कंपनीच्या बिझनेस टीमशी बोलावं लागतं, ईमेल कम्युनिकेशन करावं लागतं. यासाठी अर्थात जर्मन बोलता, वाचता, लिहिता येणं गरजेचं आहे. त्या कंपनीच्या SAP processes दुसऱ्या देशात इम्प्लिमेंट करायच्या असल्यास, ज्याला रोल आउट प्रोजेक्ट्स म्हणतात, अशा प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही काम करणार असल्यास मोस्टली प्रोजेक्ट लँग्वेज इंग्लिश असल्याने जर्मन भाषेची अट लागू होत नाही. पण इन हाऊस रोलसाठी एखाद्या कॅन्डिडेटची निवड करताना त्याला किंवा तिला अमुक रोलसाठी घेतलं जाईल असं नाही.
मोस्टली सपोर्ट आणि रोल आउट दोन्ही मिश्र रोल करण्याची अपेक्षा असू शकते. त्यामुळे इन हाऊस रोलसाठी अप्लाय करत असाल तर जर्मन भाषा येणं मोस्टली अनिवार्य असतं. दुसरं म्हणजे डेव्हलपरचा ऑर टेक्निकल कन्सल्टंटचा रोल असेल, जिथे कोडिंग करणं हे तुमचं मुख्य काम आहे, तिथे जर्मन भाषा येणं आवश्यक असतंच असं नाही. फंक्शनल कन्सल्टंट तुम्हाला डेव्हलपमेंट ऑर कोडिंग रिक्वायरमेंट समजावून देऊ शकतात, पण फंक्शनल कन्सल्टंटचा किंवा क्लायंट फेसिंग रोल असल्यास मात्र जर्मन भाषा येणं आवश्यक असतं. Apart from the job, and even if you don't need to know German for your job, if you want to live, work in Germany long term, I cannot stress enough upon the importance of learning German. German भाषा येणं हे जर्मनीत राहण्यासाठी आवश्यक असणाऱ्या one of the most important स्किल्सपैकी एक आहे. ते का, कसं, ह्याची डिटेल माहिती देणारा व्हिडिओ मी बनवला होता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. जॉबसाठी जर्मन भाषा येणं अनिवार्य असल्यास नेमकं कुठल्या लेवलपर्यंत जर्मन शिकायचं? CEFR, meaning the Common European Framework of Reference for Languages, has categorized the German language in 6 levels: A1, A2, B1, B2, C1 and C2. A1, A2 म्हणजे बेसिक लेवल, B1, B2 म्हणजे इंटरमिडिएट लेवल आणि C1, C2 म्हणजे एक्सपर्ट लेवल. IT फील्डमध्ये जॉब करण्यासाठी किमान इंटरमिडिएट लेवलपर्यंत तरी जर्मन शिकायला हवी. तुम्ही जेव्हा जॉब सर्च कराल तेव्हा जॉब डिस्क्रिप्शनमध्ये कुठल्या लेवलपर्यंत जर्मन यायला हवी असं काही वेळा लिहिलेलं असतं. नसल्यास त्या एम्प्लॉयरला ईमेल पाठवून तुम्ही विचारू शकता. जर्मन भाषा शिकण्यासंबंधात काही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर ह्या टॉपिकशी संबंधित मी एक डिटेल व्हिडिओ बनवला होता, ज्यात ह्या क्षेत्रातल्या एका तज्ज्ञांची मुलाखत घेतली होती, त्यांना प्रश्न विचारले होते. ती माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर्मनीत जॉब सिक्युरिटी आहे का? जेव्हा तुम्ही दुसऱ्या देशात करिअरसाठी मायग्रेट करता तेव्हा जॉब सिक्युरिटी हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो. मायग्रेट तर केलंय, पण जॉब गेला तर दुसरा जॉब पटकन मिळेल का? ज्या विजावर मायग्रेट केलंय त्यावर तिथे जॉब गेल्यावरही राहता येईल का? किती वेळ राहता येईल? असे अनेक प्रश्न त्या एका प्रश्नानंतर ओघाने येतात. So how is Germany when it comes to job security? जर्मनीत so called hire and fire culture नाही. इथे लेबर लॉज स्ट्रॉंग असल्यामुळे कुणाला जॉबवरून सहजपणे काढता येत नाही. अर्थात फ्रॉड किंवा सिक्युरिटी ब्रीच सारखी गंभीर बाब असली तर गोष्ट वेगळी, पण अदरवाईज एखाद्या एम्प्लॉईला सहजपणे कंपनीतून काढून टाकलं असं इथे सहजा होत नाही. एखाद्या कॅन्डिडेटला एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रॅक्ट देण्याची प्रोसेस मोठी असते. त्याला इंटरव्ह्यूजमधून तावून सुलाखून त्याचे क्रेडेन्शियल चेक करून मगच एम्प्लॉयमेंट कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. त्यानंतर 6 महिन्याचा प्रोबेशन पिरियड असतो, ज्यात तो कॅन्डिडेट त्या कंपनी कल्चरमध्ये फिट आहे की नाही हे तपासलं जातं. त्या 6 महिन्यांच्या दरम्यान जर एम्प्लॉयरला एम्प्लॉई किंवा त्याचं काम आवडलं नाही तर कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट होऊ शकतं. पण हा पिरियड जाऊन परमनंट झाल्यावर मात्र जॉब जाणं इझिली होत नाही. एखाद्या एम्प्लॉईचा परफॉर्मन्स चांगला नसल्यास त्याला वेळोवेळी फीडबॅक देणे किंवा त्याला दुसऱ्या एखाद्या प्रोफाईलमध्ये जिथे तो चांगलं परफॉर्म करू शकतो अशा ठिकाणी शिफ्ट करणे इत्यादी मार्ग वापरले जातात. जर एखादी कंपनी बँकरप्ट झाली किंवा कंपनीची एखादी विंग बंद करावी लागली तर अशा वेळेस एखादं अख्खं डिपार्टमेंट होणं अशा गोष्टी होऊ शकतात. पण तेव्हा एम्प्लॉयरकडून योग्य कॉम्पन्सेशन ऑर सेव्हरन्स पॅकेज दिलं जातं. महिन्याकाठी ग्रॉस सॅलरीतून जे डिडक्शन्स होतात त्यापैकी एक अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्ससाठीही जातं. त्यामुळे जॉब गेल्यास जवळपास वर्षभर जवळपास 70% सॅलरी मिळते आणि तितका काळ दुसरा जॉब शोधायला पुरेसा असतो. So I can safely say that yes, there is a job security in Germany. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी जर्मनीतल्या जॉबशी रिलेटेड काही टिप्स देणार आहे असं म्हटलं होतं. What are those? German भाषा शिकायची असल्यास भारतातून शिकून यायचं की Germany जर्मन शिकणं जास्त चांगलं? हा प्रश्न वारंवार विचारला जातो. भारतात जर्मन शिकणं पॉकेट फ्रेंडली आहे, तर Germany त जर्मन शिकणं अतिशय खर्चिक आहे. त्यामुळे तुमच्याकडे वेळ असल्यास भारतातून शिकून या. B1 किंवा B2 पर्यंत जर्मन शिकण्यास वेळ नसल्यास किमान A2 पर्यंत शिका. जॉब इंटरव्ह्यूच्या दरम्यान जर्मन पुढे शिकायची इच्छा आहे, कंपनी स्पॉन्सर करेल का, हा प्रश्न विचारा. Mostly companies German course sponsor करतात. त्यांच्या एम्प्लॉईला जर्मन बोलता लिहिता येणं हे त्यांच्यासाठी फायद्याचं असतं. And the employer sponsoring the German course is not part of your salary, it is additional. तसं अग्रीमेंट झाल्यास जर्मनीत येऊन पुढले जर्मन कोर्सेस करणं कधीही चांगलं. It saves your time and money. So don't forget to discuss this with your future employer if you want to learn German further. दुसरी टिप, मी जॉब सिक्युरिटीबद्दल बोलत असताना 6 महिन्यांच्या प्रोबेशनबद्दल बोलले. या 6 महिन्यात तुम्ही तुमचं काम कसं करता, तुमच्या बॉसशी कसं वागता, फक्त एवढंच बघितलं जात नाही, तर तुमचा बॉस, पियर्स, सबऑर्डिनेट्स, क्लायंट्स या सगळ्यांकडून तुमचा फीडबॅक घेतला जातो. Basically, a 360 degrees feedback is taken and then decided whether you will be awarded the position permanently or not. Here, your technical as well as soft skills are evaluated. Technically चांगलं काम करूनही प्रोबेशनच्या दरम्यान पियर्सशी संबंध नीट न ठेवल्यामुळे जॉब गेला असं होऊ शकतं. So please keep that in mind while you are especially on probation and of course later on too. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्ही IT फील्डमध्ये Germany त जॉब शोधत असाल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्की मदत होईल. तुमचा फीडबॅक मला कमेंट्समधून कळवा. या विषयावर काही प्रश्न असतील तर तेही कमेंट्समधून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. काळजी घ्या. टाटा.